प्रकाश आणि अर्चना, मी बॉस्टन फिरायला आलोय, मला शाळेत नाही जायचं.
हं. अरे, तुझं शिक्षण अर्धवट झालंय. ही चांगली जुनी शाळा आहे, इथे जरा जाऊया.
नाही नाही नाही, मला नाही शाळेत जायचं.
जाऊन बघ, जाऊन बघ तरी नुसती जा, आवडली तर जा, तेवढं करून बघ.
नाही काय रे, नको रे. हे काय लावतेस अर्चना?
ते शाळेचं स्टिकर आहे.
किती वेळा यांना सांगितलं मला नाही शाळेत जायचं. प्रकाश आणि अर्चना बरोबर मी आलेलो आहे, बॉस्टनमध्ये मी आहे. इकडे या, इकडे या. मला जर का तुम्ही पकडून आणले, हे दप्तर आहे आणि ही माझी पत्नी आहे आणि तरीही म्हणते की मला शाळेत घालायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, अर्चना ये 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 फ्रेममध्ये ये. कारण असं आहे, चेष्टा बाजूला ठेवा एक सेकंद, मी फक्त पुढे येतो. हे काय लिहिलंय तुम्ही बघा, हे काय लिहिलंय तुम्ही बघा. कारण आम्ही जे आहोत ते तीनशे एकोणनव्वद वर्ष जुन्या शैक्षणिक संस्थेच्या आवारापाशी आम्ही आलेलो आहोत. बॉस्टनचा आज आमचा पहिलाच दिवस आहे आणि इथे चमक धमक बघण्यापेक्षा शैक्षणिक संस्था बघण्यासाठी म्हणून आमची खास इच्छा होती. आणि अर्चना आणि प्रकाश, त्यामुळे ॲडमिशन घेऊनच सोडणार तुम्ही माझी.
हो, ॲडमिशन घेऊनच सोडणार.
बघू आता प्रकाशचं म्हणणं आहे हा उच्च शिक्षित आहे, माझं मी अर्धशिक्षित आहे, अशिक्षित नाही आहे, परंतु तुम्हाला जरा फिरून दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही कुठे आलो आहे. पण या बॅजवरनं तुम्हाला थोडासा अंदाज आलेला असेल, त्यामुळे आता कॅमेरा समोरनं सरकतो आणि तुम्हाला काय दाखवतो. चला, अशी संधी मिळणार नाही.
प्रकाशला तुमच्या डोक्यात प्रकाश पाडायचा आहे.
हे मात्र खरं आहे. हे बघा, हे असे घरके भेदी म्हणतात तसे, परंतु हा प्रकाश पाडून घ्यायला मी तयार आहे, कारण अशा संस्थांना भेट देणं हे फार भाग्याचं लक्षण असतं. शिक्षण इथं घेता येईल की नाही मला माहीत नाही, परंतु हे बघायला तर पाहिजे. आज जी टूर करायची आहे ती कशाची करायची आहे, कॅमेरा फिरवतो आणि तुम्हाला दाखवतो. चला, अंदाज येतोय का मित्रमैत्रिणींनो? हे झेंडे बघा ज्याच्यावरती एच लिहिलेला आहे आणि आता तुम्हाला कळेल. होय, मी हार्वर्डच्या आवारात आलेलो आहे आणि आज या तीनशे एकोणनव्वद वर्ष जुन्या शैक्षणिक संस्थेची टूर आपल्याला घ्यायची आहे. त्यामुळे आता मला तर राहवत नाही तुम्हाला हे सगळं दाखवण्या वाचून. चला, हार्वर्ड काय ते बघूया. बॉस्टनचा हा केम्ब्रिज म्हणून भाग मानला जातो आणि या केम्ब्रिज म्हणून भागाच्या मध्ये ट्यूब स्टेशन सुद्धा आहे जे हार्वर्डच्या नावानीच आहे. आणि इथे हे जुन्या स्टाईलच्या बिल्डिंग आपल्याला दिसतात, विक्टोरियन बिल्डिंग ज्याला म्हणता येतील, लाल विटांच्या इमारती ज्याला म्हणता येतील तशा या मस्त इमारती आहेत. त्यामुळे हा परिसर जो आहे जरा वेगळा वाटतो. बॉस्टनच्या नवीन बॉस्टनच्या पेक्षा हा जरा जुना वाटतो, परंतु याची शान जरा वेगळीच आहे. जास्त करून इथे अर्थातच स्टुडंट्स हे जास्त दिसत आहेत, त्या भागातलीच लोकं जास्त दिसत आहेत, त्यामुळे मजा येणार आहे आज हे फिरायला सगळं.
आमचा हा गाईड आहे, हा आमचा गाईड आहे आणि विश्वास ठेवा माझ्यावरती, हार्वर्डमधनं पी एच डी केलेला माणूस आमचा गाईड म्हणून आहे. हार्वर्डच्या ॲक्च्युली आवारामध्ये आता आपण जायला निघालेलो आहोत. लोकांच्या पायामध्ये वीज दिसतेय, कारण सगळ्यांनाच आमच्याप्रमाणे हार्वर्ड म्हणजे काय ते समजून घ्यायचंय. या बिल्डिंगमध्ये हॉस्टेल आहे आणि या हॉस्टेलमध्ये मार्क झकरबर्ग या खोलीमध्ये राहत होता जेव्हा तो हार्वर्डमध्ये शिकत होता. हार्वर्ड कॅम्पसमध्ये सव्वीस दरवाजे आहेत, म्हणजे केवढा मोठा कॅम्पस असेल विचार करा. त्याच्यातला हा जो दरवाजा आहे, हा जो एंट्रन्स आहे, हा हार्वर्डमधला सर्वात जुना एंट्रन्स आहे. त्यामुळे मॅट्रिकला आलेल्या स्टुडंटपासनं मार्क झकरबर्गपर्यंत सगळेच जण या दरवाज्यातनं आत आले, शहाणे होऊन बाहेर पडले. या सगळ्याच इमारती या ऐतिहासिक आहे. अगदी जॉर्ज वॉशिंग्टन जे पहिले अध्यक्ष होते अमेरिकेचे, त्यांचा सुद्धा इथे या बिल्डिंगमध्ये वावर होता. त्याच्यानंतर असंख्य प्रेसिडेंट हे इथे येऊन काम करून शिकून सुद्धा गेलेले आहेत. त्यामुळे सतराशे वीस सालची ही इमारत आहे, सतराशे वीस सालची. अजूनही त्याचं रंगरूप बघा तुम्ही. हार्वर्ड कॅम्पसमध्ये आल्यानंतर स्टॅनफोर्डप्रमाणेच भारावून जायला होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, सोळाशे छत्तीसमध्ये या हार्वर्ड कॅम्पसची स्थापना झाली होती. ॲक्च्युली त्यावेळेला हार्वर्ड नाव नव्हतं. जॉन हार्वर्ड नावाचा एक इंग्लिशमन इथे येऊन भेट देऊन गेला. त्याला ही शैक्षणिक संस्था खूप आवडली आणि नंतर त्याला टी बी झाला, ट्युबरक्युलोसिस झाला, ज्याच्यामध्ये त्याचं निधन झालं. त्याला फॅमिली नव्हती, त्याला मूलबाळ नव्हतं, त्यामुळे इथली सगळी जमीन, त्याचे सगळे पैसे आणि भरगच्च भरलेली लायब्ररी, पुस्तकांनी भरलेली लायब्ररी ही जॉन हार्वर्डनी या शैक्षणिक संस्थेला दिली. म्हणून सोळाशे छत्तीसमध्ये या कॅम्पसची स्थापना झाली आहे. सोळाशे अडतीसमध्ये या कॅम्पसला त्यांनी या सर्व देणगीमुळे जॉन हार्वर्डच्या हार्वर्ड कॅम्पस म्हणायला सुरुवात झाली. आणि त्यामुळे हा जो इथला पुतळा आहे याच्याविषयी मी थोडंसं तुम्हाला सांगतो. यापुढे तुम्ही या दाखवत पुढे या, कारण हा पुतळा मजेशीर आहे. काही जण म्हणतात हा हा जॉन हार्वर्डचा पुतळा आहे, काही जण म्हणतात हा जॉन हार्वर्डचा पुतळा नाही आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. या बाजूला फिरवा थोडं.
ही जी बिल्डिंग समोर दिसतीये या बिल्डिंगमध्ये त्यांची सगळी पुस्तकं आणि लायब्ररी, त्यांचे सगळे फोटो होते जॉन हार्वर्डचे. मधल्या काळामध्ये या बिल्डिंगला प्रचंड मोठी आग लागली होती. अख्खी बिल्डिंग जळून खाक झाली. जॉन हार्वर्ड सरांची सगळी पुस्तकं, सगळे फोटो, सगळे संदर्भ गेलेले आहेत. त्यामुळे अजूनही संदिग्धता आहे की हा पुतळा नक्की कोणाचा. काही जण म्हणतात जॉन हार्वर्ड सरांचाच हा पुतळा आहे आणि प्रत्येक येणारा स्टुडंट हा इथे येऊन जॉन हार्वर्ड सरांचा डाव्या बुटाला, जिथे गोल्डन भाग तुम्हाला दिसेल, त्याला तो रब करतो, कारण इथे ॲडमिशन मिळावी ही प्रत्येकाची इच्छा आहे. मला ॲडमिशन घेण्यासाठी प्रकाश आणि अर्चना घेऊन आलेत. चला जॉन हार्वर्ड सरांच्या त्या पुतळ्याच्या पायाला सुद्धा थोडासा भेट देऊयात. या. हार्वर्डच्या एका कॅम्पसमधनं आता आम्ही दुसऱ्या कॅम्पसमध्ये चाललोय. इथे इंजिनिअरिंग, लॉ, मॅनेजमेंट, मेडिकल सगळ्याची फॅकल्टी आहे. ही जरा मॉडर्न बिल्डिंग दिसती. ही शैक्षणिक संस्थाच अजब आहे. पन्नास कोर्सेस आहेत इथे, पन्नास कोर्सेस आहेत. आणि मजा ही आहे की सायन्स असू देत, मॅनेजमेंट असू देत, इंजिनिअरिंग असू देत, आर्ट्स असू देत, कशातही तुम्हाला शिकता येतं. आणि जर तुम्हाला असं वाटलं की मला ह्याच्यापेक्षा वेगळं शिकायचं आहे तर तुम्हाला त्याचीही पूर्ण परवानगी आहे. तुमचं करिक्युलम तुम्ही तयार करून, तुमचा अभ्यास करून, तो पूर्ण करून, परीक्षा देऊन त्याच्यावरची डिग्री तुम्ही मिळवू शकता. याला म्हणतात हार्वर्ड. नुकतंच हार्वर्डचं कॉन्व्होकेशन म्हणजे डिग्री प्रदान समारंभ इथे झालेला आहे. त्यामुळे त्याच्या काही पाऊलखुणा आपल्याला दिसत आहेत. पण या कॅम्पसमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये निसर्गाची जपणूक झाल्याचं अगदी स्पष्ट दिसतं. ही जी इमारत आहे ही या सर्व कॅम्पसची एक जानीमानी किंवा आयकॉनिक इमारत आहे, कारण ही इमारत म्हणजे इथलं लायब्ररी आहे.
ही लायब्ररी म्हणजे साधी नाही आहे, याची कहाणी ॲब्सोल्युटली अजब आहे. कारण ज्या माणसाच्या नावाने ही लायब्ररी करण्यात आलेली आहे त्याच्या मागची कहाणी अफलातून आहे. त्यामुळे थोडंसं कॅमेऱ्याच्या मागे येतो, तुम्हाला कहाणी सांगतो, मग परत कॅमेऱ्याच्या समोर येतो. ही शंभर वर्ष जुनी लायब्ररी आहे आणि ही लायब्ररी हॅरी अल्किन्स वाइडनरच्या नावाने इथे स्थापित करण्यात आलेली आहे. त्याच्या आईने ही कहाणी सांगितलेली आहे की ही जी फॅमिली होती वाइडनरची, ही फॅमिली अशक्य श्रीमंत होती आणि हा जो हॅरी होता हा हार्वर्डला शिकायला होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ना त्याला काम करायचं होतं ना बिझनेसमध्ये यायचं होतं, त्याला जग फिरायचं होतं, पुस्तकं वाचायची होती. म्हणून तो युरोपमध्ये गेला आणि पाच वर्ष तिथं थांबून भरपूर भटकंती केली आणि त्याचबरोबर प्रचंड मोठी पुस्तकं ही त्यांनी गोळा केली, नामांकित पुस्तकं गोळा केली आणि ती पुस्तकं घेऊन तो तिथं वाचण्यामध्ये रममाण झालेला होता. वाइडनर फॅमिलीला कळलं की आता बास, पाच वर्ष झाली, आता त्यांनी फॅमिली बिझनेसमध्ये यायला पाहिजे आणि लक्ष द्यायला पाहिजे. म्हणून त्याला आणायला ही अख्खी फॅमिली इंग्लंडला गेली. मित्रांनो, मैत्रिणींनो, तिथं त्यांनी त्याचं कलेक्शन पाहिलं, ते सगळे खुश झाले. परत यायचा त्यावेळेला एकच मार्ग होता आणि ते म्हणजे समुद्रामार्गे बोटीनी प्रवास. श्रीमंत फॅमिली यांनी फर्स्ट क्लासचं केबिन बोटीवरती बुक केलं. कुठली बोट होती ती? टायटॅनिक. होय, टायटॅनिक बोटीमध्ये ते होते. ज्या वेळेला टायटॅनिक बोट फुटली आणि डुबायला लागली, फर्स्ट क्लास केबिन असल्यामुळे यांच्याकडे लाईफ बोटसुद्धा होती, त्याच्यावरती ते बसले. परंतु हॅरीच्या लक्षात आलं, माझं अख्खं पुस्तकाचं कलेक्शन केबिनमध्ये राहिलंय. तो उलटा पळत सुटला, त्याच्या मागं त्याचे वडील उलटे पळत सुटले आणि ते दोघंही टायटॅनिक बुडली त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. आणि नंतर जी आई होती ती इथं परत आली आणि तिने हार्वर्डला आठ कोटी डॉलरचं डोनेशन दिलं आणि ही लायब्ररी उभारली. आणि त्याच्यामध्ये क्लॉज असा टाकला, अट अशी टाकली की या बिल्डिंगमध्ये बदल करता येणार नाही, ना वरती तुम्हाला वाढवता येणार नाही, ना बाजूला वाढवता येणार नाही, एकही वीट याच्यातली पाडता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, मैत्रिणींनो, ही कहाणी आहे या फॅमिलीची, परंतु ही जी कहाणी आहे ती अफलातून आहे. शंभर वर्ष जुना इतिहास हा इथे सांगितला जातोय, ज्याचा रेफरन्स अगदी टायटॅनिकपर्यंत आहे. हार्वर्डच्या थोडं बाहेर आलं की एक एक घरं दिसतात. या घरामध्ये जॉन एफ कॅमे कॅनेडी राहिलेले होते आणि समोरचं जे घर दिसतंय मी ते झूम इन करायचा प्रयत्न करतो. इथे मार्क झकरबर्गनी दोन हजार डॉलर्समध्ये Facebook dot कॉमचं रजिस्ट्रेशन केलेलं होतं जेव्हा तो विद्यार्थी अवस्थेत होता. त्यामुळे हा सगळा कॅम्पस, इथली लोकं, या सगळ्याच गोष्टी बघायला, समजून घ्यायला एक वेगळी मजा येते.
Two, three.
या भन्नाट टूर झालेली आहे हार्वर्डची. प्रकाश, फारच मजा आली, कारण या संस्थांमध्ये आल्यानंतर परत एकदा विद्यार्थी व्हावंसं वाटतं रे. परंतु एक सांग, एक डोक्यामध्ये गोष्ट होती की इथं येणं आणि शिक्षण करणं हे प्रचंड महाग आहे, पण जेनिसा जी आपली टूर गाईड होती तिची ॲडमिशन किती डॉलर्समध्ये झालेली आहे?
Six thousand.
फक्त सहा हजार डॉलर्समध्ये. हे कसं शक्य झालं?
कारण दोन गोष्टी आहेत. एक तर तिची अकॅडमिक ग्रेड्स ज्या होत्या त्या ऑलमोस्ट परफेक्ट होत्या.
हम्म. बर.
म्हणजे ninth class to twelfth class she was a straight A student.
हम्म.
तिचा G P A four point O होता.
जी पी ए म्हणजे काय? ग्रेड ए म्हणजे काय?
ग्रेड ग्रेड पॉइंट ॲव्हरेज.
बाप रे,
म्हणजे तुम्हाला जर शंभर मार्क असतील तर त्यापैकी शंभरपैकी शंभर मिळतात, असा त्याचा अर्थ आहे.
अरे बाप रे, अरे बाप रे.
आणि त्याच्यानंतर तिच्या फायनान्शियल नीड्स होत्या, त्यामुळे तिला जेवढं शक्य होतं तेवढं तिनं पेमेंट केलं, उरलेलं युनिव्हर्सिटीनं घेतलं.
हम्म.
So they care about the quality of the students and the diversity of the student.
आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट की आपण म्हणतो की हार्वर्डला कोणाला येऊन शिकायला आवडणार नाही, परंतु जर शंभर स्टुडंटनी अप्लाय केलेलं असलं तर किती स्टुडंटना ॲडमिशन मिळते
सव्वा तीन, three point two five to three point three जगभरात.
जगभरातले? अरे देवा. म्हणून आणि काय काय शिकवलं जातं इथे?
इथे जवळजवळ पन्नास विषय म्हणजे करिक्युलम आहेत पन्नास प्रकारचे, आणि त्याच्यावर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःचा पण करिक्युलम डिझाईन करू शकता
हम्म? तयार करू शकता, म्हणजे डोक्यात येईल ते शिक्षण तुम्ही घेऊ शकता.
करू शकता.
आर्ट्स घ्या, सायन्स घ्या, इंजिनिअरिंग घ्या, तुम्ही कला घ्या, तुम्ही कुठलीही गोष्ट म्हणा, हार्वर्डमध्ये स्पोर्ट्समध्ये, म्युझिकमध्ये तुम्ही कशातही शिक्षण घेऊ शकता आणि अत्युच्च शिक्षण घेऊ शकता.
स्पोर्ट्स, म्युझिक.
आणि म्हणून म्हणलं इथे की किती इथे अमेरिकन प्रेसिडेंट येऊन शिकून गेलेत, मॅट डेमन सारखे लोक येऊन शिकून गेलेत, मार्क झकरबर्ग सारखे लोक येऊन शिकून गेलेत.
हो हो मार्क्स.
म्हणून मित्रा, बॉस्टनची चमक धमक, बॉस्टनचे मॉल हे बघण्यामध्ये आपल्याला इंटरेस्ट नव्हता, आपल्याला इंटरेस्ट होता हे हार्वर्ड बघण्यामध्ये. आणि इथं येऊन नुसतंच ऐकायला नाही, बरंच काही शिकायलाही मिळालंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढं सगळं करून ते ग्रेड ए लेवलचे फॉर्टी टू टाईप्सचे स्पोर्ट्समध्ये पार्टिसिपेट करतात, नॅशनल आणि ऑलिम्पिक लेवल चॅम्पियनशिप्स.
हा,
आणि त्यांचं रोईंग हा One of the best in the world program आहे हार्वर्डचा.
हार्वर्डचा. त्यामुळे विद्यार्थी दशेमध्ये लोक इथं शिकतात, लोक इथं खेळतात, फेसबुक डॉट कॉम सारखी कंपनीही चालू करतात. म्हणून म्हणायला पाहिजे, इथं यायला पाहिजे, भेट ही द्यायलाच पाहिजे. सुनंदन लेले आणि प्रकाश खोत, हार्वर्ड, बॉस्टन.